पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या सिडको बस स्टँड भेटी दरम्यान त्यांनी व्यक्त केला संताप. एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांची उडाली भंबेरी. पालकमंत्री संजय शिरसाट यांनी सिडको बस स्थानकाला अचानक भेट देऊन पाहणी केली असता एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांची धावपळ झाल्याचं चित्र पाहायला मिळालंय. तर बस स्थानकाची परिस्थिती पाहून पालकमंत्री संतापले असल्याचं चित्र पाहायला मिळालंय. पुण्यात घडलेल्या बलात्काराच्या घटनेनंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये पालकमंत्री संजय शिरसाट यांनी आज अचानक छत्रपती संभाजीनगरमधील सिडको बस स्टँडची पाहणी केली. पालकमंत्री संजय शिरसाट यांनी सिडको बस स्थानकाला अचानक भेट देऊन पाहणी केली असता एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांची धावपळ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. बस स्टँड येथे असलेल्या सुविधांविषयी संजय शिरसाट संतापले. तसेच सुरक्षेची पाहणी करत पोलीस चौकीमध्ये पोलीस नसल्याने मंत्री संजय शिरसाट यांनी पोलीस आयुक्तांना फोन करून सुरक्षा व्यवस्थेचा प्रश्न उपस्थित केला. सिडको बस स्थानक परिसरातील प्लॅटफॉर्मसह मध्यभागी असलेले मैदान आणि प्लॅटफॉर्ममधील जागा आदी ठिकाणी त्यांनी भेट देत सोयी सुविधांची पाहणी केली. यावेळी त्यांना तुटलेल्या फरशी, नादुरुस्त असलेले प्लॅटफॉर्म, परिसरातच अडचण आणि कचरा यासह अन्य समस्या दिसून आल्या. यावर त्यांनी संताप व्यक्त करत संबंधित अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. तर सुरक्षेची पाहणी करत पोलीस चौकीमध्ये पोलीस नसल्याने मंत्री संजय शिरसाट यांनी पोलीस आयुक्तांना फोन करून पोलीस प्रशासनाला देखील धारेवरती धरलं.
महिला असतात, मुली असतात. सार्वजनिक प्रकरणाच्या सार्वजनिक प्रकरणामध्ये एवढी मोठी सिरियस घटना झाल्यानंतर सुद्धा आपल्या बस स्टँडला एकही पोलीस का नाही?
बूम बंद केला मी, बूम बंद केला, चालू केला.
त्यांना काही पत्र तुम्ही केव्हा दिलेले काही विचारतो म्हणजे तुम्हाला माहित नसतं अंदाजे कधी दिले असेल पत्र वगैरे. पोलीस का किती दिवसापासून नाही तिथे?
2-3 वेळेस
पोलीस किती दिवसापासून नाही तिथे?
तीन पत्र दिलेत नेहमी काही घटना.
अहो मी ते नाही म्हणत, आता मी काय विचारतो तुम्ही ते सांगा ना. इथं पोलीस किती दिवसापासून नाही आहे? किती दिवसापासून नाही?
पोलिसच नाहीत, काही घटना घडली तर फोन केला तर येते.
पोलीस नसतातच तिथे.
हा, पेट्रोलिंगला येते रात्रीच्या वेळेला 2-3 वेळा चक्कर मारते.
पेट्रोलिंगची गाडी असते सर, आणि आता मागे पण घटना घडली होती, तर त्यावेळेला ते लागूच झालं. आपल्या इथे जे कर्मचारी आहेत सिक्युरिटीचे, ते सिक्युरिटीचे कर्मचारी आपले गेटवरच आहेत.
पोलीस एकही नसतो तिथे. मग पोलीस चौकी कशाला आहे?
त्यांना आपला बाहेर पडतात
ऋषी, पोलीस कमिशनरला फोन लावा. तिथं पोलिसाला बसायला खुर्ची नाही ना, पोलीस येत नाही. तुम्ही त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. आता तुम्ही अनेक वेळेला पत्रव्यवहार पाठपुरावा करतात, मग पोलीस नसतात, एखाद्याच्या एखाद्याचे मारामारी झाली, सुरक्षा गार्ड तुमचे हे सोडू शकत नाही, पोलीस तर करू शकता. सिक्युरिटी गार्डला तुम्ही ऐकत नाही ना.
नाही
मग आता असं असलं तर देव भरोसे चालू आहे का आपलं सगळं?
आपण आता मागच्या वेळेला घटना झाली सर, ते गाडीवरती मारहाण झाली होती. पोलीस त्यांना फोन केल्याबरोबर पेट्रोलिंगची गाडी आपल्याकडे आली.
पेट्रोलिंगच्या गाडीची समस्या.
हॅलो, नमस्कार. मी आता सिडको बस स्टँडला आलेलो आहे. या ठिकाणी आपली एक पोलीस चौकी आहे आणि तिथले व्यवस्थापक लेडीज आहेत कोणीतरी.
सचिन, हात थोडा मागे घेतो.
त्यांनी सांगितलं की आम्ही अनेक वेळेला पाठपुरावा केला, परंतु आम्हाला पोलीस मिळतच नाहीत आणि इथं पोलिसाच्या चौकीमध्ये एकही पोलीस नाही, दरवाजा तुटलेला आहे, खुर्ची तुटलेली आहे.
बस बस.
आपण पोलीस पुरवत नाही का त्यांना? हा ना, तिथं एकही पोलीस नाही, खुर्ची नाही आहे तिथं, काहीच नाही. ते मॅडम म्हणतात आम्ही पाठपुरावा करतो, परंतु पोलीस आम्हाला दाद देत नाही. ठीक.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांपर्यंत पाठवायला मात्र विसरू नका. असेच बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.